नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते दोन हजार रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते अठराशे रुपये, कमीत कमी भाव होता तेराशे ते पंधराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती सातशे ते अकराशे पासष्ट रुपये व खाद होती चारशे ते सहाशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती शंभर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकवीसशे रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते अठराशे रुपये, कमीत कमी भाव होता चौदाशे ते सोळाशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती नऊशे ते चौदाशे रुपये व खाद होती पाचशे ते आठशे पन्नास रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे पंधरा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते दोन हजार एकवीस रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे रुपये, कमीत कमी भाव होता बाराशे ते पंधराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती आठ हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे ते सतराशे एकवीस रुपये, सरासरी भाव होता चौदाशे ते पंधराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता पाचशे ते बाराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे साठ नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणावीसशे बावन्न रुपये, सरासरी भाव होता चौदाशे ते सोळाशे रुपये आणि कमीत कमी भाव होता सातशे ते तेराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे चाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजारावर विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणावीसशे एक रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता हजार ते चौदाशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे एकोणावीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.